महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की तुमचा सप्टेंबरचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि सर्व ताईंना, माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेटेड नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं तर रक्षाबंधनाला झाला सप्टेंबरचा हप्ता कधी, तर लाडक्या बहिणींच्या विचारणा बघा, प्रश्न आहे लाडक्या बहिणींचा आदिती तटकरे मॅडम. तर मोठी घोषणा काय आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, तर रक्षाबंधनानंतर गणेश चतुर्थी झाली, गणपती बाप्पा विराजमान झाले आणि निघालेही. नंतर बघा अनंत चतुर्थी झाली. आता पुढच्या हप्ता कधी येणार, तर याकडे सर्वसामान्य महिलांचे डोळे लागून राहिलेले आहेत. तर बघा काय आहे संपूर्ण माहिती. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने अंतर्गत निधी मिळवण्यासाठी राज्यभरातील लाखो ज्या महिला आहेत त्या महिलांनी अर्ज केलेला आहे. अनेक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट प महिन्याचे पैसे जमाही झाले आहेत. मात्र अर्ज करण्यास विलंब झालेल्या महिलांना आता संभ्रमात आहेत की ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात अर्ज भरलेले आहेत त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचे पैसे लवकरच मिळणार आहेत. खुद महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता काय माहिती अजून, तर बघू शकता की पुढच्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा. तर रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकत्र मिळालेले आहेत. प्रत्येकी दीड दीड हजार रुपये प्रति महिना असलेला लाभ महिलांच्या खात्यात जम एकत्र जमा झाला होता. रक्षाबंधनानंतर गणेश चतुर्थी झाली, गणपती बाप्पा विराजमान झाले आणि निघालेही. अनंत चतुर्थीच्या आता पुढच्या हप्ता कधी येणार याकडे सर्वसामान्य जे महिला आहेत त्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत. बघा, तर आदिती तटकरे मॅडम यांना सर्व महिलांचा प्रश्न आहे की आमचा पुढचा हप्ता आता कधीपर्यंत जमा होऊ शकतो असे ते पण ते म्हणत आहे. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर किती महिलांना हे पैसे वाटप झालेले आहेत. तर बघू शकता की लाडकी बहिणींच्या अर्जाची छाननी सुरू आहे. या योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज आलेले आहेत. बघा किती, सर्वसाधारणपणे दोन कोटी चाळीस लाख महिलांचे हे अर्ज आलेले आहेत. जुलै आणि ऑगस्टच्या महिन्याच्या अखेरपर्यंत एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. आणि बघा जुलै आणि ऑगस्ट अशा दोन जे महिने आहेत ते महिन्यांचे लाभ मिळालेले आहेत. सप्टेंबर महिन्यात असलेल्या अर्जांची छाननी सुरू असताना देखील अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत दोन कोटीहून अधिक महिला पात्र ठरतील असा विश्वास आदिती तटकरे मॅडम यांनी व्यक्त केला आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर भरपूर महिलांचे पैसे आजपर्यंत आलेले नाहीत. तर साहेबांनी पण सांगितलं होतं कार्यक्रमामध्ये की तीस सप्टेंबरपर्यंत तुमचे पैसे आम्ही खात्यात जमा करणार आहोत. त्यामुळे बघा आता आता तीस सप्टेंबरपर्यंत कोणाचा आता अठरा सप्टेंबर आली, एकोणावीस आली, वीस, एकवीस असे तर बहुतेक महिला मेसेज पण करतायत की आमचे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाहीत आहे. पण सर्व तुम्ही बघा बँकेत डी बी टी वगैरे ई के वाय सी आहे ते करून घ्या, तुमचे सर्व पैसे वगैरे खात्यात जमा होणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन करू नका. आणि सर्व बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि भरपूर महिलांनी अजूनपर्यंत फॉर्मच भरलेला नाही तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. तीस सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.